नमस्तुभ्यं भगवते पुरुषाय महात्मने वासुदेवाय कृपाय साध्यन्ति पतये नमः. भगवान पिता रात्री शरदोत्फुल्ल मल्लिका वीक्षं रन्तुमनचक्रे योगमायामुपाश्रिताः योगमाया मुपाश्रिताः. श्रीमद भागवत महापुराण अंतर्गत आज षष्ठम दिवसाच्या कथेला सुरुवात होत आहे. दिव्यमय अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र पंढरपूर संत कैकाडी महाराज मठ येथे सालाबाद नियमाप्रमाणे याही वर्षी दिव्य भव्य स्वरूपात सप्ताह या ठिकाणी होत आहे. भागवत कथा, तुळशी अर्चन. संत कैकाडी महाराज, संत रामदास महाराज, संत विठ्ठलाई महाराज, संत शांताई महाराज, संत सुभद्राई महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ माता सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. भागवत पुराणाच्या चरणी नतमस्तक होते. शुकदेवांच्या चरणी नतमस्तक होते. या ठिकाणी गुरुवर्यांच्या चरणी नतमस्तक होते. ज्यांचं कुशल मार्गदर्शन आहे हरिभक्तपरायण भारत महाराज जाधव. या ठिकाणी कथेला साथ करणारे हरिभक्तपरायण घुले महाराज, हरिभक्तपरायण घोडके महाराज, हरिभक्तपरायण आनंद महाराज, हरिभक्तपरायण शुभम महाराज, हरिभक्तपरायण वैष्णव दिदी, हरिभक्तपरायण राधू दिदी, तुम्ही सर्व माझ्या माता भगिनी, उपस्थित सर्व सेवेकरी मंडळी, भक्त मंडळी, संत कैकाडी महाराजांच्या सेवेकरी मंडळी, भक्त मंडळी, सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. भगवंताच्या चरणी, विठ्ठल रुक्माईच्या चरणी नतमस्तक होते आणि श्रीमद भागवत कथेला सुरुवात करते. कृष्ण कृष्ण महाभाग त्वन्नाथं गोकुलं प्रभो त्रातुर्महर्षि देवाणां कुपिता भक्तवत्सलाः. काल कुठपर्यंत कथा आली सांगता येईल? कुठपर्यंत आलती? हा, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने गोवर्धन पर्वत त्या ठिकाणी उचलला. गोवर्धन भगवान की कृष्ण कन्हैया लाल की राधे श्याम की.
जय. जय. राधे श्याम की जय.
परमात्म्याने त्या ठिकाणी इंद्राच्या कोपापासून, क्रोधापासून सर्व गायी गोपाळांचं, गोपिकांचं रक्षण केलं. इंद्र त्यांना शरण आला, परंतु त्या ठिकाणी भगवंताने त्याला माफ केलं. का माफ केलं? हा, तू जरी संकट आमच्यावरती आणलं तरी आमचे गाई गोपाळ आम्ही एकत्रित राहिलो असं तू संकट आणलं, त्यामुळं तुला माफ. पण ब्रह्माजीला मात्र माफ केलं नाही. का तर एक वर्षापर्यंत तू आणि माझ्या गोपाळाची आणि माझी ताटातूट केली. हा, आणि त्या ठिकाणी सत्यलोकामध्ये निहून त्यांना तू रूममध्ये कोंडून ठेवलं. म्हणून ब्रह्माजीला त्या ठिकाणी आमच्या भगवान श्रीकृष्ण कन्हैयाने मात्र माफ केलं नाही. हा, परंतु या ठिकाणी महाराज शरद ऋतू येत आहे आणि शरद ऋतू आल्याच्या नंतर, हा शरद ऋतू म्हणजे कोजागिरी पौर्णिमा, शरद पौर्णिमा म्हणतात त्याला. आणि इकडे सर्व गोपिकांनी मात्र कात्यायनी देवीची पूजा केली होती. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. कात्यायनी देवीची पूजा केली. त्या ठिकाणी कार्तिक महिन्यामध्ये ते पहाटे उठून मात्र यमुनेला स्नान करायला जायच्या आणि वल्या पडद्यानं त्या सारे कात्यायनी देवीला पाणी घालायच्या. कात्यायनी देवी प्रसन्न झाली, तुमची लवकरच इच्छा, लवकरच तुमचं मनोरथ पूर्ण होईल असा आशीर्वाद दिला. आशीर्वाद दिल्याच्या नंतर गोपिका प्रसन्न झाल्या, हसत डौलत डुलतच त्या ठिकाणी घरी आल्या. आपली इच्छा पूर्ण होणार, आपली इच्छा पूर्ण होणार, आपली मनोकामना पूर्ण होणार या आनंदामध्ये त्या बुडून गेल्या. हो, त्या ठिकाणी भगवान परमात्म्याने एक दिवस मुरली वादन केलं, पण सर्व विश्वाला मोहित करणारी मुरली वाजवली. हो, सर्व विश्व मोहित झालं. त्या ठिकाणी सर्व ऋषी मुनी, झाडं वेली, पशु पक्षी, मानव सगळे मोहित झाले. हा, कारण त्या मुरलीचा आवाज सर्वांना ऐकू येत होता, म्हणून सर्व विश्व मोहित झालं. हो, परंतु त्या ठिकाणी महाराज कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जी परमात्म्याने मुरली वाजवली ना, ती मुरली अशी होती की फक्त गोपिकांनाच ऐकू येत होती.
का ज्या ज्या गोपिकांनी वृत्त केलं आहे त्याच गोपिकांच्या कानामध्ये ते मुरलीचा आवाज येत होता. एक गोपिका त्या ठिकाणी पतीची सेवा करत होती, पाय दाबत होती. मुरलीचा आवाज कानावरती पडला, ताड दिशेने उठली आणि ज्या दिशेने मुरलीचा आवाज येतोय त्या दिशेने चालायला लागले. एक गोपिका पतीला जेवण वाढत होती. जेवण वाढत असताना मुरलीचा आवाज कानी आला आणि ज्या दिशेने आला त्या दिशेने लगेच ते चालायला लागले. एक गोपिका त्या ठिकाणी हा आपल्या सासू सासऱ्यांना जेवायला वाढत होती. तिच्याही कानावरती मुरलीचा आवाज आला. ती जेवायला वाढता वाढता तसंच ताट ठेवलं तशीच निघाली. हा, एक गोपिका भाकरी करत होती. भाकरी करत असताना मुरलीचा आवाज कानामध्ये पडला की लगेच तशीच असताना तसे हात भरलेले तसे तशीच उठली आणि तशीच त्या दिशेने निघाली. एक गोपिका मेकअप करत होती. मेकअप, हा काय करत होती? मेकअप. तुम्ही करता ना? हा, मेकअप करत होती. त्या ठिकाणी मेकअप करत असताना आता काजळ तिने डोळ्याला लावायचं ना, डोळ्याचं काजळ होटाला लावलं, होटाची लाली डोळ्याला लावली आणि तशीच निघाली. दुसरी गवळण मेकअप करत होती. तिने काय केलं, काजळ होतं ना, तिला वाटलं क्रीमच आहे म्हणून तिने गालाला लावली. हा, गालाला क्रीम लावली, तसंच असताना काळं भंगार झालेलं तोंड, मुरलीचा आवाज आला की तशीच निघाली.
दीवानी बनी मैं दीवानी बनी, दीवानी बनी मैं दीवानी बनी,
दीवानी बनी मैं दीवानी बनी, दीवानी बनी मैं दीवानी बनी,
दीवानी बनी मैं दीवानी बनी, दीवानी बनी मैं दीवानी बनी,
मैं दीवानी बनी, दीवानी बनी मैं दीवानी बनी.
आंखों में लाली होठों में काजल, आंखों में लाली होठों पे काजल,
दीवानी बनी मैं दीवानी बनी, दीवानी बनी मैं दीवानी बनी,
दीवानी बनी मैं दीवानी बनी.
दीवानी बनी मैं दीवानी बनी. भगवंताच्या मुरलीनं दिवाण्या झालेल्या त्या गवळणी, अशी त्यांची मनस्थिती झाली. एक गवळण कपडे घालत होती लेहंगा. गोकुळ वृंदावनामध्ये लेहंगा घालतात, लेहंगा. हा, तिने लेहंगा उलटा सुलटा घातला, मुरलीचा आवाज आला, तशीच निघाली. एका गवळणीने गालाला काळं लावलं होतं, दुसरीने विचारलं, अगं गालाला काळं का लावून आली? ती म्हटली काळं लागलंय का? म्हटली हो. ती म्हटली मला वाटलं मी क्रीमच लावली, मुरलीचा आवाज आला की मला काहीच कळलं नाही, मी तशीच आले म्हटले. मग म्हटली जाऊ द्या, कृष्णाचाही कलर काळा आहे, माझाही कृष्ण कलर काळा आहे, माझाही कलर कृष्णासारखाच होईल. हा ठीक आहे, चांगली जोडी जमेल म्हटली. आणि त्या ठिकाणी त्या गेल्या. गेल्याच्या नंतर ज्या ठिकाणी भगवान परमात्मा होते तिथे गेल्या. वलयानाम पुराणाम किंगिणीनां शताम. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर कृष्ण कन्हैया प्रणाम. कृष्ण त्या ठिकाणी म्हटले स्वागतम महाभागा. हा तुमचं स्वागत आहे गोपिकांनो, या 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 या. स्वागतम महाभागा प्रियंकी करवाणी वाहा. हा स्वागत आहे, आइए पधारिए बैठिए, welcome, स्वागत स्वागत स्वागतम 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 स्वागतम. हा सर्व गोपिकांचं स्वागत केलं. 5 मिनिट झालं. कृष्णाने प्रश्न विचारायला सुरुवात केली, गोपिकांनो कशासाठी आलतात? हा पौर्णिमेची चांदणी बघायला आलतात का? चंद्राचं दर्शन करायला आलतात का? माझं दर्शन करायला आलतात का? हा कशासाठी आलात? माझं दर्शन करायसाठी ना? मग झालं ना माझं दर्शन, जा ना माघारी. गोपिका त्या ठिकाणी विचार करू लागल्या, अरे म्हटले मुरली वाजून यानेच आपल्याला बोलवलं आणि आता म्हणतोय जा माघारी. एखाद्याने आपल्याला जेवायला निमंत्रण द्यावं आणि त्या ठिकाणी कशाला आला म्हणून विचारावं, कसं वाटेल आपल्याला? मनाला वाईट वाटेल का नाही? दुःख वाटेल. अरे यानेच बोलवलं ना आपल्याला म्हणतात कशाला आला. तसं त्या ठिकाणी गोपिका म्हटले, अरे तूच बोलवलं आम्हाला आणि आता म्हणतो कशाला आलात, कशाला आलात, कशाला आलात. हा कृष्ण म्हटला, अरे तुमच्या घरी भांडण झाले म्हणून आलात का?
जरी भांडण झालं असलं तरी जाऊ द्या, कुणी पाणी कुणी विस्तू व्हायचा आणि विषय सोडून द्यायचा. पतीवरती रागून आलात का? पतीने तुम्हाला मारलं का? पती तुमच्यावरती रागवला का? अरे असू द्या, कसाही पती असो, भांडकुदळ असो, रागीट असो, पेताड असो, गंजडे असो, तंबाखू खाणार असो, गोवा खाणार असो, मावा खाणार असो, तुमच्या भाग्याने तुम्हाला मिळालाय ना, हा मग तिथंच राहायचं, वळवळ करायची नाही. पती कसा बी असला तरी पत्नीसाठी तो देव आहे, योग्य आहे. आता कसा बी असल्यावर कसा देव होईल बरं सांगा तुम्ही. सकाळी उठल्यापासून जे वच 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 जर बोलायला लागला, शिव्या द्यायला लागला, नको ते बोलायला लागला, आई काढायला लागला, बाप काढायला लागला, अशा पतीची कशी कदर करायची? अशा पतीची नाही कदर करायची, निवार तिकून काढायचा तसा असला तर. हा, पेताड असलं तर तिकून काढायचा. बरं एखादा पिऊन गपचूप पडत असला तर जाऊ द्या, विषय सोडून द्या, नका त्याला काही म्हणू. पण एखादा पिऊन जर तुम्हालाच मारत असेल, ती बिचारी रानात काम करते, पोरं सांभाळती, शेळ्या सांभाळती, गुरं सांभाळती, सगळं सांभाळती. हा, आणि हा दिवसभर गावात हिंडतो आणि पिऊन येतो आणि पुन्हा रात्रीचं पत्नीला मारतो, भाजीच खरड केली, हा भाकरी जाळली, हा असं म्हणून जर मारत असेल तर तुम्ही सुद्धा मागं घ्यायचं नाही. 50% आरक्षण आहे. कालच आऊसाहेब जिजाऊंची आपण काय केली, जयंती सादर केली. त्या मातांनी आपल्याला त्या ठिकाणी खरोखर आरक्षण दिलं. त्या मातांमुळे आपण या ठिकाणी आज आपल्याला एवढा मोठा सोहळा पाहायला भेटतोय. सावित्रीबाई फुले असतील, आऊसाहेब जिजाऊ असतील, अहिल्यादेवी असतील, झाशीची राणी असेल, संत विठ्ठलाय असतील, सर्व मातांनी आपल्याला हा अधिकार दिलेला आहे. अहो त्या तर तलवारी घेऊन लेकरं पाठीवर बांधून लढत होत्या. इंग्रजाबरोबर लढणारी आमची झाशीची राणी लक्ष्मीबाई, काय तिचं असतं खरोखर जीवन आहे, काय डेअरिंग आहे. तसं कमीत कमी आपला नवरा आपल्या ताब्यात ठेवता आला पाहिजे बायकांनी, एवढं केलं तर लई झालं. आहे का नाही? बस म्हणलं की बसला, उठ म्हणलं की उठला, डबल दिली की सुटला. हा, उगं त्याने पिऊन यायचं आणि तुम्हाला मारायचं आणि काहीतरी बोलायचं आणि तुम्ही मुळू मुळू रडायचं आणि कुठं माहेराला जायचं, हा कुठं काय करायचं आणि कुठं जीवाचं असं करायचं आणि जीवाचं तसं करायचं. अरे कशाला? हा, आपण काय मानव नाही का? 50% आरक्षण आहे. हे कोणी दिलं? संत जनाबाईने पाठीमागे दिलेलं आहे आपल्याला. संत मुक्ताई, संत जनाबाई, संत मीराबाई आणि त्यानंतर ह्या सर्व राजमाता झाल्या, त्यांनी सुद्धा आपल्याला पुष्टी दिली, हा अनुमोदन दिलं. म्हणून त्यांनी कार्य करून दाखवलं, म्हणून आपण सुद्धा सक्षम झालं पाहिजे. म्हणून महिला संघटन या ठिकाणी करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवा जरा. प्यार से कही राधे श्याम. हा, म्हणून त्या ठिकाणी त्या म्हटल्या, आता पेताडपती जर असला तर कधी त्याच्या पाया पडायला त्याचे पाय सापडायचे? हा, शास्त्र सांगतं पत्नीने दररोज पतीच्या पाया पडलं पाहिजे, पण त्याचे पाय हातरुणात सापडले तर ना. तुम्ही उठायच्या आधी अगोदरचे 10 वेळा गेल्या, कुठं ते सापडायचं? सो हा, म्हणून त्या ठिकाणी महाराज सांगतात, जेवढा पतीला मान सन्मान आहे तेवढा पत्नीला सुद्धा मान सन्मान आहे. तो जर असताना पती पत्नीसाठी देव असेल तर पतीसाठी सुद्धा पत्नी लक्ष्मी आहे त्याची. त्याने सुद्धा आदर केला पाहिजे, कदर केली पाहिजे, तुमचा सन्मान केला पाहिजे. हा, आणि खरोखर सगळ्या आयांनी सुद्धा आपल्या पोरांवर संस्कार चांगले करावं. आऊसाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज घडवले, छत्रपती संभाजी राजे घडवले. मग आपण आपल्या पोरांना छत्रपतीच्या गोष्टी सांगू शकत नाही का? आपण आपल्या पोरांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोष्टी सांगू शकत नाही का? आपण आपल्या पोरांना रामायणातल्या गोष्टी सांगू शकत नाही का? रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई पर वचन जाई, प्राण जाई पर वचन जाई.
रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाए पर वचन न जाए, प्राण जाए पर वचन न जाए.
रघुकुल रीती सदा.